सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे लाट लाटा निलाटीही. आजी आजी ग, दार उघड की. अगो बाई, मिहिरशी खेळायला जातो म्हणून सांगून खालच्या मजल्यावर गेलेला रोहिण इतक्या लवकर कसा आला परत, असा माझा स्वसंवाद झाला. हे काय, लगेच परत? आजी, मिहीरची उद्या सरप्राईज टेस्ट आहे, सो तो बिझी आहे, त्याला आधीच माहिती आहे, मग सरप्राईज ते काय राहिलं गं? काय की बाई, ही हल्ली लाटच आलेली दिसतीये हो या सरप्राईज टेस्टिंगची. रोहिणला हसवायला म्हणून मी आपला माफक विनोद करायचा प्रयत्न केला खरा, पण नेमकं तेव्हाच टीव्हीवर <clears throat> कोणत्या तरी ब्रँडेड कपड्यांची जाहिरात बघून आबांचेही कमेंट्स आले. काय रे बाबा, या फाटक्या आणि दशा सुटलेल्या पॅन्टींनी ब्रँडची दिशा देण्याची लाटच आलेली दिसतीये. दरिद्री लक्षणं अशींची. ते मॅन्युफॅक्चरर्स मात्र बक्कळ पैसा कमवतायत. रोहिण, पण तुझ्या भुवया का उंचावल्या आहेत? तुला एवढा कसला प्रश्न पडलाय? आबा, तुमची आणि आजीची लाट सेमच आहे का? माझी आणि आजीची लाट? अरे ओ, अरे वा रोहिण, अनेक दिवसांनी आज आमचं आणि आजीबाईंचं एकमत झालं म्हणायचं. हसत हसत आबा पेपर घेऊन इझी चेअरकडे वळले आणि त्यांच्याकडून अनुत्तरित राहिलेला प्रश्न घेऊन रोहिणनं माझ्याकडे मोर्चा वळवला. आजी, लाट म्हणजे वेव न, मग ह्या पॅन्ट्सनी टेस्ट कशा कनेक्ट झाल्या लाट वर्डशी? आणि तिचं प्लुरल म्हणजे लाटा, राईट? पण त्या तर पाण्यावर असतात ना, न तो टेस्टचं प्लुरल काय केलंस? टेस्टी? रोहिण, पॅन्टी आणि टेस्टी म्हणजे अरे ते आपलं आमचं मराठमोळं प्लुरल, पण तू लाटा म्हटलंस ते मात्र करेक्ट हं. आणि आबा आणि मी, आम्ही दोघांनी म्हटलेली लाट म्हणजे आजकालची फॅशन असा अर्थ बरं का. अगेन शब्द एक अर्थ अनेक वाली गंमत हो ना? होच मुळी. रोहिण, अजून एक, पाण्यावरची लाट हे नाऊन आहे, पण पोळी लाट, पापड लाट असं म्हटलं की लगेच त्याचं क्रियापद, I mean verb होतं. आजी, अजून एक, त्यापुढे न जोडलं की लगेच लाटणं म्हणजे वस्तू होते. What say? अजून एक म्हणत माझी नक्कल केली खरी, पण त्याला रागे भरायच्याऐवजी मराठीमध्ये एवढा सक्रिय सहभाग घेणाऱ्या या लेकराला कुठं ठेवू आणि कुठं नको असं होऊन गेलं मला. रोहिण, अजून एक, मलाही मग गमतीची री ओढायचा मूड आला.
ह्याच लाटला काना आणि वेलांटी दिली की झाली पापडाची लाटी, जी येता जाता पटकन मटकवायचो आम्ही लहानपणी. आजी, इंटरेस्टिंग. अजून सांग ना तुमच्या गमती जमती. उन्हाळ्याच्या सुट्टीत या लाट्या. आजी, काय सांगतेस, म्हणजे कोणती सुट्टी? हो खरं रे, समर वेकेशन म्हणायला हवं होतं नाही? तर सुट्टीत लाट्या आणि पापड या गोष्टी ठरलेल्या असत. कोणत्या ना कोणत्या घरात पापडांचा बेत असायचा आणि ते गच्चीवरच्या कडक उन्हात वाळवायला ठेवले जात असत. आम्ही मुलं अदनमधनं राखण करत असू. काही खोडकर मुलं मात्र पोह्याचे ओले एखाद दोन पापड किंवा चिंचेच्या गोळ्यातली चिंच किंवा मग ओल्या चिकवड्या हळूच लाटत असत नि कोणी बघत नाहीत असं बघून मटकावत असत. आजी, मुलांना पापड लाटायला अलाव करायचे त्यावेळी? रोहिण, इथे लाटत असत म्हणजे पळवत असत, हा अजून एक अर्थ होतो बरं का. आजी, पण हे रॉंग आहे नाही? बिहेव प्रॉपरली असं नाही सांगायचे का तेव्हा एल्डर्स? कर्म माझं, एवढा पॉलिश्ड ओरडा कुठे बसायला तेव्हा. चांगला कडक शब्दातला ओरडा किंवा कधी कधी तर मार देखील बसत असे. पण चोरून चिंचा, चिकवड्या, पापड खाण्यातली गंमत आणि त्यासाठी कराव्या लागणाऱ्या चपळाईतली गंमत आत्ताच्या बसल्या जागी फन गेम खेळणाऱ्या लेकरांना कशी समजवणार हो? डालडाचा रिकामा डबा, त्याला तळाशी भोक पाडून त्यात घातलेली रबरी नळी, नळीच्या दुसऱ्या टोकाला बसवलेली दुधाची चांदी नि तिला सुईनं पाडलेले बारीक भोक, ही की ज्या योगे पाण्याचं कारंज उडेल. डालडा समुद्रात पाण्यात आणून भरायला म्हणून छोटीशी बादली इत्यादी सगळं साहित्य घेऊन आम्ही बालगोपाळ मंडळी उन्हाळ्याच्या सुट्टीत संध्याकाळी चौपाटीवर जात असू. वाळूचा किल्ला, किल्ल्यावर काढलेली वळणावळणाची वाट, किल्ल्यावर खोवलेला तो डालडाचा डबा, त्यातलं पाणी जे वाळूतच लपवलेल्या नळीवाटे येऊन पुढे कारंज्यात रूपांतरित होत असे. सगळं सगळं डोळ्यासमोर उभं राहिलं, अगदी जसंच्या तसं. आजी ग, कुठे हरवली सांग ना. अरे, असा वेडेपणा केल्यावर तेव्हाही मोठ्यांचा ओरडा बसत असे, पण नाराज न होता. सुट्टीत वेगवेगळ्या प्रकारची धमाल करत असू आम्ही मुलं मुली. संध्याकाळी आम्ही मुली गच्चीत कधी कधी पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, मळा शिंपा ग मळा शिंपा ग मळा शिंपा, या गाण्यावर खेळ खेळत असू. आधी स्लो आणि मग फास्ट. आठवणी सांगण्याच्या ओघात परत एक लाटा आल्याचं समजायला मला अंमळ वेळ वेळ लागला, पण रोहिणनं बरोबर कॅच केलं. आजी, पाणी लाटा म्हणजे कसं? मग शांतपणे सगळा खेळ शब्दार्थासहित समजावला तेव्हा कुठे स्वारीचं समाधान झालं. आजी, यावर्षी आपण करूया घरी पापड, मी लाटायला हेल्प करेन तुला. लाटायला म्हणजे पळवायला नाही हं, पोळपाटावर लाटायला. पण राऊंड होतील का गं माझे पापड? हो, करूया की थोडे. तू हवं तर आधी स्मॉल शेपमधले कर, जमेल तुला. माझ्या ॲश्युरन्समुळे आनंद आणि थोडासा अभिमान देखील पसरलाच रोहिणच्या चेहऱ्यावर. अशी आठवणींची आणि मराठी शब्दांची लूट मिळाल्यानंतर माझ्यासारख्या आजीला एनर्जेटिक न वाटलं तरच नवल. तर अशी ही आपल्या मराठीतल्या शब्दांची गंमत. आवडतीये ना मित्रांनो? उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे समर वेकेशन चालली आहे तुमची आणि तुम्हाला अशा छान छान गोष्टी ऐकायला मिळत आहेत. किती मज्जा आहे ना? तर उद्या आपण पुन्हा अशीच एक छानशी गोष्ट घेऊन येऊया मराठीतले जमतीची. आणि तोपर्यंत बाय बाय.